संघर्ष योद्धा मनोजदादा पाटील हे सोलापूर दौऱ्यावर सात तारखेला येत आहेत. मनोजदादा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेस लोकांना भेटण्याकरता बाहेर पडतात ते तुम्हाला माहीत आहे, लाखोंची गर्दी त्यांना बघण्यासाठी, ऐकण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत असते. गेली दीड दोन वर्ष झालं मनोजदादा वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सरकारला, जनतेला जागं करण्याचं काम करत असताना हा त्यांचा पश्चिम महाराष्ट्रातला जो दौरा आहे तो अत्यंत निर्णायक आहे. कारण आत्ता या दुसऱ्या टप्प्यात सुरू होत असलेला हा पश्चिम महाराष्ट्रातल्या दौऱ्याची सुरुवात सोलापूरला होती आहे आणि सोलापूरला ही जी सुरुवात होत असताना मग यानंतर सांगली असेल, पुणे असेल, सातारा असेल, या भागात जेव्हा मनोजदादा जातील, ज्या पद्धतीनं सोलापूरमध्ये मनोजदादांचं भव्य असं स्वागत होणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्र आता बघणार आहे. आणि मी एवढं आवर्जून सांगतो, मराठा क्रांती मोर्चा सोलापूरच्या वतीनं अतिशय सूक्ष्म पद्धतीचं नियोजन करून मनोजदादांचं स्वागत सुद्धा होणार आहे आणि इथं येणारा जो मराठा समाज बांधव आहे त्याची सोय कशा पद्धतीने करता येईल, त्यांना कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही ह्याची खबरदारी क्रांती मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. ग्रामीण भागात जाऊन लोकांना जागृत करण्याचं काम गेली आठ दिवस झालं चालू आहे. या ह्याच्यामध्ये पोलीस प्रश मदत असेल, पोलिसांची असेल, प्रशासनाची मदत असेल, महापालिकेची मदत असेल, या सगळ्यांची मदत घेऊन आपण यामध्ये काम करतोय. या मोर्चाच्या ह्याच्यासाठी मनोजदादांचा आवाज लोकांपर्यंत शेवटपर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी दोनशे भोंगे आणि साऊंड सिस्टीमची व्यवस्था करण्यात आलेली आहे. शेवटच्या माणसाला मनोजदादा दिसले पाहिजेत, त्याच्यापर्यंत वीस एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून लोकांना लावून मनोजदादांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं तुम्ही बघितलं असेल भव्य असा स्टेज उभा करण्यात येत आहे आणि या स्टेजचं वैशिष्ट्य असं आहे की हे एक गोल आकारामध्ये स्टेज तयार केलं आहे. शिवाजी महाराजांच्या आजूबाजूला सगळीकडून मनोजदादांना फिरता येईल आणि पहिल्यांदा असं असेल की मनोजदादा एकाच टायमाला सगळ्या दिशेला ते सहज बोलू शकतील, कारण हा चौक जरी मोठा असला तर गर्दी त्याच्यापेक्षाही मोठ्या ताकदीने इथे येणार आहेत. आज आम्हाला अपेक्षित आहे की सात ते आठ लाख लोक या मोर्चामध्ये सामील होतील. या नियोजनामध्ये आम्ही एक लाख पाण्याचे बॉटल असतील, एक लाख फ्रूट पॅकेट असतील, अशा पद्धतीनं की जेणेकरून येणाऱ्या बांधवाची सोय, कारण का चार ते पाच तासपेक्षा जास्त माणूस इथं राहणार आहे, तर अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. अकरा वाजता मनोजदादा संभाजी महाराज पुतळ्यापाशी येतील, तिथं त्यांचं भव्य स्वागत होऊन संभाजी महाराजांना अभिवादन केल्यानंतर रॅलीच्या स्वरूपाने ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत येतील, तिथं त्यांची भव्य सभा होईल आणि त्यानंतर मनोजदादा पुढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, अहिल्यादेवी होळकर असतील, सोलापूरचे चार हुतात्मा असतील, यांना अभिवादन केलं.